आज साताऱ्यात प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे एकाच वेळी संपूर्ण राज्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आले आहेत. शासनाकडून शिक्षणाव्यतिरिक्त लावण्यात येणाऱ्या ऑनलाईन आणि ऑफलाईन कामामुळे शिक्षकांना विद्यार्थी शिकवण्यास वेळ मिळत नाही. आम्हाला फक्त शिकवू द्या आणि मुलांना शिकू द्या. ऑनलाईन ऑफलाईन कामे बंद करा या मागणीसाठी या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण जिल्ह्यातून या मोर्चासाठी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोर्चासाठी सर्व शिक्षक उपस्थित राहिलेलो आहोत. सर्व शिक्षक संघटनांच्या समी समन्वय समितीतर्फे हा एक महाविराट असा मोर्चा आहे. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस हा आमच्या दृष्टीने चांगला दिवस, परंतु या दिवशी सरकारने संच सॉरी संच संच मान्यतेचा आणि कंत्राटी शिक्षक हा जो जी आर काढलेला आहे या विरोधात हा मोर्चा आहे. कंत्राटी शिक्षक भरती रद्द करून आम्ही नियमित शिक्षक भरती करावी अशी आम्ही या ठिकाणी मोर्चाच्या वतीने मागणी करतो. तसेच जो संच मान्यतेसाठी संच मान्यतेसाठी आधार कार्डची अट लावलेली आहे, त्यामुळं आज आमच्या समोर बसणारा विद्यार्थी सुद्धा पटावरती धरला जात नाही आणि त्यामुळे शिक्षक एक्स्ट्रा होण्याची भीती आहे. संच मान्यतेच्या जाचेसाठी रद्द करा, ऑनलाईन कामे कमी करा आणि आम्हाला शिकवू द्या, आम्हाला शिकवू द्या, अशीच आमची मागणी आहे या ठिकाणी.
उदय शिंदे, राज्य नेते, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती. महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीनं आज राज्यभरातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांच्या अनुषंगानं आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांच्या संघटना आज या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आम्ही वारंवार सर्व संघटना मिळून शासनाकडे आमच्या विविध प्रश्नाच्या अनुषंगानं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो, तरीसुद्धा शासनानं त्याची दखल न घेता अन्यायकारक शासनादेश पारित करण्याचा सपाटा जणू काही लावलेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही खरं तर आज राज्यभरामध्ये या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. राज्य या मोर्चाला अत्यंत चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतोय. आज जिल्हाभरातल्या बहुतांशी सर्व शाळा बंद आहेत आणि शाळा बंद करून रजा काढून सर्व लोक या मोर्चासाठी उपस्थित आहेत. विशेष करून पंधरा मार्चचा संच मान्यतेचा शासनादेश, पाच सप्टेंबरचा कंत्राटी शिक्षक भरतीचा शासनादेश, की ज्या शासनादेशानं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त होण्याचा प्रयत्न होणार आहे, अशा जी आरला विरोध करण्याचं काम आम्ही महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी करतोय.
विशेषतः त्या अनुषंगानं विद्यार्थ्यांना दिले जाणारे गणवेश असतील, विद्यार्थ्यांना देणारे पुस्तकं असतील, किंबहुना पोषण आहाराचा विषय असेल, ऑनलाईन माहिती असेल आणि बदल्यांच्या संदर्भानं जो झालेला सगळा गोंधळ आहे, म्हणजे विशेष करून शासनाचं विशेषतः प्राथमिक शिक्षकाकडे जे शिक्षणाकडे जे दुर्लक्ष होत आहे त्या दुर्लक्षाकडे कुठेतरी शासनानं पुन्हा एकदा लक्ष वेधावं म्हणून महाराष्ट्रातील तमाम प्राथमिक शिक्षक आज पेटून उठला आहे आणि त्याची प्रचिती आज या मोर्चाच्या अनुषंगाने या ठिकाणी येते. आमची या मोर्चाच्या अनुषंगाने शासनाला एवढीच विनंती आहे की आमचं जे मूळ काम आहे विद्यार्थ्यांना शिकवणं, आम्हाला शिकवू द्या आणि त्यासाठी जी सगळी अशैक्षणिक कामं आहेत, मग बी एल ओचं काम असेल, निरक्षर सर्वेक्षणचं काम असेल, ही सगळी कामं या का-, कामाच्या संदर्भानं जे शासनादेश काढलेले आहेत ते तातडीनं रद्द झाले पाहिजेत आणि जो, जोपर्यंत ते रद्द होत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रात आणि या जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनी एकजुटीनं या सर्व गोष्टींचा निश्-, निश्चितपणानं प्रतिकार करतील, निषेध करतील आणि या गोष्टी जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत हा लढा या पुढच्या काळामध्ये चालू राहील. अ, या निमित्तानं हा मोर्चा काढला आहे. धन्यवाद.